नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तोंडी लावण्यासाठी कांद्याची भन्नाट चटणी. एकदा बनवाल तर सारखे सारखेच बनवून खाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कांदे घेतले आहेत. कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे व्यवस्थित बारीक कापून घेतलेत. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, तर ती सुद्धा इथे मी स्वच्छ धुवून कापून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये कांदा आणि कोथिंबीर घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला अर्धा चम्मचभर तिखट घालायचे आहे, 2 चम्मचभर शेंगदाण्याचं कूट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचे आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे वरून. तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक मोठा चम्मचभर तेल गरम करायला ठेवले आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर मोहरी घालायची पाव चम्मचभर, पाव चम्मचभर जिरे घालायचे, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आणि ही खमंग फोडणी आपल्या कांद्यावरती ओतून घ्यायची आहे. तर ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर या चटणीसोबत तुम्ही 2 ते 3 भाकऱ्या जास्त खाल, एवढी ही चवीला भन्नाट लागते. भाजीला काही नसेल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही कांद्याची चटणी बनवून पहा, एक नंबर लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.